नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Tanmay Sanap आणि मी अहिल्यानगरमधून इंटरनॅशनल मार्केटिंग एजन्सी रन करतोय. माझा एक्सपिरियन्स आता जवळजवळ 4.5 वर्षाचा झालेला आहे आणि मी तुम्हाला सांगतो की जर तुम्हाला 5 लाख, 10 लाख, 15 लाख महिना असा जर इन्कम करायचा असेल, तर सगळ्यात इम्पॉर्टंट तुमच्या बिझनेसमध्ये जर काय असेल तर ते तुमचं नेटवर्क आहे. जितकं जास्त तुमचं नेटवर्क असेल तितकं जास्त पैसे तुम्ही कमवू शकता आणि कमी टाईममध्ये कमवू शकता. नेटवर्क नंतर दुसरी सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे तुमची टीम. टीमशिवाय तुम्ही कोणताच बिझनेस मोठ्या लेवलला नेऊ नाही शकत. एकटा माणूस करून करून किती काम करणार? त्याच्यामुळे तुम्हाला टीम बिल्डिंगवर पुढं फोकस करायचं आहे. आता तिसरी आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे म्हणजे तुमचा टाईम तुम्ही कसा वापरताय त्याच्यावर तुमचा फ्रीडम डिपेंड आहे. तुम्हाला जास्त पैसे कमवायचे असतात तर ऑफकोर्स तुम्हाला जास्त वेळ काम करावं लागणार. जर तुम्ही रोज 2 तास काम करता तर 30 दिवसात तुमचं फक्त 60च तास काम होणार. पण जर तुम्ही 10 लोक हायर केले तर ते 10 लोक 2-2 तास काम करून तुमचा टाईम 30 दिवसामध्ये वाढणार आहे, तुमचं काम जास्तीत जास्त होणार आहे. ते तुम्ही करू शकता सिस्टमायझेशननी, ते तुम्ही करू शकता हायरिंगनी आणि हे खूप इम्पॉर्टंट आहे एक मोठा बिझनेस बनवण्यासाठी. तर तुम्ही कमवलेले पैसे असे जिकडे तिकडे उधळू नका. 30-40% पैसे तुमच्या बिझनेसमध्येच परत इन्व्हेस्ट करा, त्याच्याशिवाय ग्रोथ होणार नाही. भेटूया परत पुढच्या व्लॉगमध्ये.